दुःख आहे, वाईट वाटतंय, पण त्यांच्या पुढं ते आपण बाहेर आणायचंच नाही तर कुठं काय तर होणार आहे. त्यांच्या देखत जर आपण ती बाहेर आपलं आलं तर मग काय पण खरं नाही. आणि बोलती ती मी खरं आहे एवढं लक्षात ठेवा. मी रडू दे त्यांना काय पण फरक पडत नाही, पण ज्यावेळेस त्यांच्या बापाच्या डोळ्यात पाणी त्यांना दिसतं ना तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन अशी घसरून जाते. कारण की बहिणीनं फोन केला की पहिला दादू म्हणतो, मम्मी पप्पा कुठं आहेत, पप्पाला तू काम करू लागती का? त्याचा जीव त्याच्या बापावर लय सुरुवात असते. पण काल जरा माग काम होतं म्हणून केलं नाही, पण आजच्यापासून तर गवळणी घालावं लागते. तर काही गवळणी घेते त्या अशा घालून शिना आता दिवस उगवाय गवळणी घालावं लागते त्या बहिणीनं. एक काम कमी पण गवळणी घातल्याशिवाय दिवाळी हाय असं वाटतच नाही. त्यामुळे जिथले तिथं सगळं काम ठेवून पहिल्या गवळणी घेतल्या घालून शिना. तिकडं ज्योतीला पण सांगितलं, तू पण घे म्हणलं घालून शिना गवळणी. तिला पण सांगितलं अशा घाल तशा घाल, माझ्या अगोदर म्या घालून घेतले ते. तिला सांगावं लागतंय जरा, त्याशिवाय तिला ही जमत नाही. तर सगळ्याला माझ्याकडं शुभ दीपावली, सगळ्यांना आनंदाची दीपावली जाऊ द्या, है का नाही?
सगळ्याला दिवाळी आनंदाची जाऊ द्या, सुख समाधानानं जाऊ द्या.
हा, सुखाची समाधानाची जाऊ द्या सगळ्यांना, है का नाही? तर घरी कोण नाही, लेकरं गेले ते घरात बसू वाटत नाही, कर्म नाही. सारखं भाचा माझा आत्या आत्या करत होत, गेलंय तिथं म्हणतंय आईला अगं आत्या कुठं हाय, मामा कुठं आहे, तर त्याला पण सगळे दिसते ती मी दिसना या, नाव काढत या. खरं म्हणाय मला पण घर नुसतं मोकळं मोकळं वाटायला लागलं या. भरलेलं घर कसं असतं आणि मोकळं घरात झाल्यावर कसं असतं सांगा बहिणींनो. आलेलं खपतं पण गेलेलं खपत नाही, आहे का नाही?
ती तर जगाची रीत आहे हो.
हा मग हा
कोण बी येऊ द्या, दोन दिवस घरात राहिलं ना त्याला सोडायला नको वाटतंय. पण कसं आहे,
ते ताट मोहर ठेवा तेवढं.
मी तर त्यांना त्या दिवशीच म्हणलं होतं मी घालवत नाही, तरी पण सासूबाई माझ्यावर रागाला गेले. पण आता काय करायचं, सणसूद आलाय त्यांना पण साजरा करायला. त्यांचे सुनबाई आले, त्या नातू इथं दोन लेख आहेत.
तेवढ्या अडचणीत ना आलं की नाही?
काय आलं
न आई माझी बाच्याला
तेवढ्या अडचणीत ना आय आली म्हणती का आलं म्हणती.
आव आली का नाही आई अडचणीत ना?
आणि तू कुठं चालली, तू कुठं निघाली आता?
आ आता निघाली मी थेट सरळ चालली या, कुणाला न विचारता कुणाला न सांगता थेट चालली या.
माका पसरलेली तिथं काय
हा मका पसरली तिथं म्हणलं जरा पाय घालून यावं मकत न. कधी आता आज काय चहा पाणी करून शिना तुम्ही?
नाही हो, आज बेमुदत चहाचा संप आहे.
का बर बेमुदत? आ
काम करणाऱ्या माणसाला आज
काय द्यायचं नाही काय?
हा
असू द्या, तुम्ही देऊ नका, आमची आम्ही करून पितो. आम्हाला देवानं मस्त मोठा हात दिले तर या, आहे का नाही?
हात देऊ द्या, पण खरंच सांगायचं म्हणजे आज कर्म नाही बघा. दिवस नुसता असा बकाच चालल्यागत वाटायला लागलाय.
अहो बकस गेला आणि काय गेला तरी आता दिवस काढावंच लागते ते लेकरं येस तर.
कारण
दोन दिवस त्यांना पण सुख मिळू द्या. तुमच्यात असलं की ही कर ती कर चालूच होतोय, तोंड बंद राहत नाही. होय आ
लेकरांना मी काय काम सांगत नाही, हे कर ते कर, तुम्हाला तसलं सांगू, पण माझ्या दररोज डोळ्यापुढं लेकरं असायची. शाळेत नाही यायला वेळ झाला तर मी तू तुला किती वेळा म्हणतो की लेकरं येईना ती, गाडीचा काय घोटाळा झाला का काय झालं, तू काय म्हणाय घटीकभर वाट बघाव येते ती, नाही ती आली तर मग जावं गाडीवर. तीच लेकरं आज गावाला गेल्यापासून कालच्यापासून कर्म नाही, कारण घरात कोण नाही हो, इन मीन आम्ही दोघंच. कसं घरात एवढ्या मोठ्या राहायचं दोघांनी सांगा बरं.
लेकराशिवाय घर मोकळा आहे हो. लेकरं आहे ती तरच परिवार पूर्ण आहे आपला. काय जी असेल ती आपली ती दुनिया आहे, जग आहे आपलं सर्वस्व, ती दोन लेकरं आहे ती आपली. त्यांना पण असू द्या, जाऊ द्या की जरा सुख आनंद आजी आजोबात मामात मामीत बहा मेहुण्यात मी जरा एक दोन दिवस. आ
राहू दे, माझी बी इच्छा तीच आहे ग, घर सोडून आपली लेकर कधी जात नाही ते. उद्या जर आपण कुठं शिक्षणाकरता बाहेर टाकली तर कशी राहायची विचार करून माझं बी डोकं दुखतंय. काल ओंकार म्हणत होता पप्पा मला इथं करमत नाही, मी माघारी येणार. अहो एवढा अपघात करून ह्या गाडीवर एवढी जण आम्ही गेलो, त्यांना सोडलं आणि शेवटी ओंकार तिथे गेल्या म्हणला मला इथं राहायचं नाही. नुसतं त्याच्या आजीनं पिशवी घेतली तर तिच्या कुंड आजी कुंड त्यानं पिशवी हिसकावून घेतली. गप्प आहे म्हणला तो, पण मला माझ्या पप्पा संगच माघारी जायचं. काय केलं ना थांबा ना, परत ह्याला कॉल केला, हे म्हणले अरे दोन दिवस राह की गेले संग. नाही म्हणला मला करमत नाही, ज्या वेळेस तू येशील तुझ्या संग मी येतो म्हणला का नाही.
म्हणलं की
तरी पण त्याला शेवटी कसं झालं, आजी लागली रडायला. लेकरं माझ्यापर्यंत येऊन जर माघारी जायचं म्हणल्यावर मग काय
तिला आधीच तर ओंकारवर तिचा लय जीव आहे. ओंकार खरं दादूवर आणि ओंकारवर सगळ्याच लेकरांवर जीव तिचा लय आहे. आणि ती पहिल्यापासून म्हणत होती की एक तर लेकरू तुझं माझ्यापाशी ठेवू, पण कसं आहे ह्यांनी म्हणलं नाही मामी लाडानं लेकरं येडे होती ती, आणि लेकरासनी आता संस्कार दिले तरच कडावरती संस्कार वळण जातं. तुम्ही लाडानं त्यांना खवळणार नाही, बोलणार नाही, जसं त्यांच्या मनानं वागतील तसं त्यांना तुम्ही हे करचाला. त्यामुळं दादूला तिथं ठेवलं नाही. दादू बघा एक वर्षभर तिथंच होता, होता का नाही?
का आता मला करमत नाही,
जाण राहा जावा तुम्ही पण तिथं.
मला नाही तिथं जायचं, माझी लेकरं माझ्यापाशी पाहिजे, ती माझ्या घरात पाहिजे.
लेकरांना जरा स्वतःपासून लांब ठेवाय शिका आणि त्यांच्यापासून तुम्ही पण लांब राहाय शिका. खाली बसा, उभ्या गावावरून आल्यावर करू नका,
उभ्या गावावरूनच आलोय, मला आज लेकर नाही ते खरंच कर्म नाही घरात काय. तेव्हा हे घर असं रिकामं नुसतं बकास वाटायला लागले, काय देखील घरात नाही. दादू ओंकार पप्पा मम्मी जे कालवा होता का नाही ते रातच्यापासून कालवाच ऐकू ये नाही, घराकडे म्हणून तोंड घेऊ वाटत नाही. काय करू,
रडायचं मग. <laughs>
रडाय तर आलंय, खरंच रडाय आलंय.
स्वतःपासून जेवढं होता होईल तेवढं लांब करा लेकर, तर त्यांच्या पायावर उभं राहतेली ती घट होतेली.
कधी तुला मी मोठ्या आवाजात त्यांना बोलू देत नाही, का बोलू देत नाही?
का बोलू देत नाही? त्यांच्यावर लय जीव आहे म्हणून बोलू देत नाही.
त्यांच्या डोळ्यात कसलं मला पाणी बघू वाटलं. पण काल येताना ओंकार रडत होता, रडत माझ्या हाताला धरलं होतं. येतो म्हणून इतकं माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं. परत ओंकार म्हणला पप्पा जावा आता, आई रडायला लागली म्हणल्यावर दोन दिवस राहतो.
खाली बसा तुम्ही.
आई रडायला लागली म्हणल्यावर दोन दिवस राहतो म्हणला, तरी पण म्हणला मला बाबापाशी सोडा तर माझं मन लागल नाही, तर हिथं घरी म्हणल्यावर माझं मन लागत नाही. म्हणून त्या ओंकारला दादूला त्याच्या आजोबापाशी नेऊन सोडलं. आजोबा गेलं तर बाहेर, तिथं नेऊन सोडलं. ती पण परत म्हणलं आता मी घरलाच निघालो, माझ्यापाशी गाडी नाही, चला मला घरला सोडा.
त्यांना घालवून आली परत घरी. जाऊ दे, एवढंच चार दिवसाचं तर सणसूद हाय, लेकरं आनंदात राहतील. आपल्या मागे एक गुरं ढोर आहे म्हणून आपल्याला कुठं जाय येत नाही, दोन दिवस घर सोडून कुठं राहाय येत नाही. आपलं जरी ते आपल्या लेकरा लेकरांचं न ग, त्यांनी तर कुठं जायचं, कुठं आहे त्यांना तर दुसरा जागा तिथल्याशिवाय सांगा हाय का दुसरा जागा कुठं त्यांना?
नाहीच की हो, तेवढंच आता हाय ठिकाण आहे आता.
तेवढाच एक जागा आहे, तेवढंच ठिकाण आहे जायचं सुखा दुखाला, दुसरं कुठं जायचं? अहो
जाऊ द्या, किती जरी मस्त डोळ्यातनं पाणी आलं तर आज आपल्यापासनं लेकरं आपण जर नाही ती लांब केली तर उद्या त्यांना कुठं हॉस्टेललाही टाकलं तर ती तर कशी राहायची?
कसे राहायचे तर बापच राहणार नाही, ते लेकर कसे राहायचे तर बाप आईच्या आधी बापच.
मी तर कुठं बी टाकू दे, मी तिथं त्यांना सारखं भेटायला जाणार.
हा नाही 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 तुम्ही तुम्ही त्यांना शाळा शिकू दिली अशानं. आ डोळ्यातलं पाणी आलं तर ते आतल्यात गिळता आलं पाहिजे पाणी, लेकरांना देखत आपल्या डोळ्यातलं पाणी बाहेर आलं नाही पाहिजे. मस्त दुःख आहे, वाईट वाटतंय, पण त्यांच्या पुढं ते आपण बाहेर आणायचंच नाही तर कुठं काय तर होणार. त्यांच्या देखत जर आपण ती बाहेर आपलं आलं तर मग काय पण खरं नाही. आणि बोलती ती मी खरं आहे एवढं लक्षात ठेवा. मी रडू दे त्यांना काय पण फरक पडत नाही, पण ज्यावेळेस त्यांच्या बापाच्या डोळ्यात पाणी त्यांना दिसतं ना तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन अशी घसरून जाते. कारण की बहिणीनं फोन केला की पहिला दादू म्हणतो मम्मी पप्पा कुठं आहेत, पप्पाला तू काम करू लागती का? त्याचा जीव त्याच्या बापावर लय आहे आणि माझ्या ओंकारचा पण जीव त्याच्या बापावर लय आहे. माझ्यापेक्षा मी स्वतः म्हणते माझ्यावर जेवढा जीव नाही ना तेवढं त्यांच्या पप्पावर त्यांचा जीव आहे. लय काळजी करते ती पप्पाची, माया करते ती,
तुझी करत नाही ती.
माझी करते ती, पण जास्तीत जास्त जीव तुमच्यावर आहे.
हं.
पहिला फोन केला की काय म्हणतो तुम्हाला, मम्मी तू पप्पाला काम करू लागते का? ह्याच्यावर वळका तुमच्या मुलांचा जीव तुमच्यावर किती आहे.
दोघांवर पण आहे, पण तुझं कसं आहे, शाळेबाबतीत तू लाड करत नाही किंवा कुठल्या अभ्यासाबाबतीत लाड करत नाही, मग तू त्यांना खवळणार, ठेशीपेशी करणार, ती त्यांना पटत नाही, त्यामुळे ती म्हणते ती पप्पा.
पप्पा पप्पा काय अभ्यास करा म्हणणार नाही तर की बाबा कुठला अभ्यास दिलाय तुम्ही, ही करा ती करा.
दुसरा विषय काय नाही.
मी खवळालेल तर मला म्हणते की तोंड बंद कर, लेकरांवर वरडू नको, खवळू नको. तसं नाही, शिक्षणाबाबतीत लाड करून चालत नाही, आहे का नाही बहिणीनं? तर बहिणीनं आता बघा चालू आहे दिवाळी, सगळ्यांच्या घरी आनंद, लिकी बाळा माहेरला जाते त्या, येते त्या, चार दिवस राहते त्या. तशी ही लेक पण माहेरला जाणार आहे ह्या सणासुदीची. आणि दाजी म्हणल्या तर तुला मी घालवतो, जातो, आणतो, नेतो, बघू मग.
नाही नाही, मी हिला सांगितलंय तुला घालवतो पाडव्या दिवशी, तू जा बावीस कर.
<laughs> हा.